मागण्या मान्य न झाल्यास. हां.
हां, बोला.
पराग रेंजचे ते पद्मश्री टॉवर आहे, तिथे स्पा वगैरे पण चालतं आणि काय बुरख्यात वगैरे बायका येतात रात्री बेरात्री तिथे. शिवाय ते सगळे लग्न कार्य समारंभ होतात, त्याच्या गाड्या पार्किंगचा त्रास होतो आम्हाला आणि ते लग्न कार्याची सगळी गर्दी असते तिथे. त्यामुळे आमचे मुलं बाळं येता जाताना सगळ्यांना जीवाला धोका आहे. कारण कालच एका माणसाला तिथे आमच्या मुलाला मारलं, इतकं मारलं की त्याला दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागलं, त्याला पॅरालिसिसचा अटॅक आला. तर मग आम्ही सगळे म्हणून बायका आज आलो आयुक्तांना सांगायला की बा काढा पार्किंग पण काढा त्यांचं आणि अतिक्रमण पण काढा. मागच्या सव्वीस जानेवारीला आम्ही दिलेलं होतं, आत्मदहनाचं सांगितलेलं होतं, पण त्यांनी तरीसुद्धा ते अतिक्रमण काढलं नाही. सगळे इथे सह्या वगैरे होऊन गेल्या, पार्किंग काढायची सगळी नोटीस तयार होऊन गेली, पण तरी पार्किंग काढलं नाही इथे. आणि म्हणून आमच्या जीवाला सगळ्यांना धोका आहे. आम्ही बाया पण, आमचे नातवंड पण, आमचे मुलं पण रात्री बेरात्री फिरतात फिरतात, कारण कॉर्नरवरच आहे ना ते, रस्त्याच्या कॉर्नरवर एंट्री ती आहे आमची विजय पोलीस कॉलनीची. त्यामुळे येतात जाता आमच्या जवान जवान पोरी येतात, सुना येतात, आम्हाला सगळ्यांना धोका वाटतोय आता, म्हणून आम्ही इथे आयुक्तांजवळ सांगायला आलेलो आहे.
माझं नाव सुशेलाबाई त्र्यंबक पाटील. आम्ही अशा संदर्भात आलेलो आहे भाऊ की आमच्या कॉलनीमध्ये जी अतिक्रमण आहे ती हटवण्यात यायला पाहिजे. आम्ही त्याच्या संदर्भात दोन तीन वेळा आलो इथं, पण ते काही काम झालं नाही. आणि परत आता असा किस्सा घडला आमच्या कॉलनीमध्ये काल की त्याच मालकाच्या माणसांनी की आमच्या कॉलनीतला एक सदस्य आहे, त्यांनी फक्त काय सांगितलं की बाबा ही गाडी लावू नको. त्याच्यावरून त्याच्या गुंडांनी एवढं त्या पोराला मारहाण केली, एकटाच सापडवलं त्याला आणि एवढी मारहाण केली की आज तो पोरगा दवाखान्यात ओंकार हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अशी त्याची परिस्थिती केली त्यांनी की आम्हाला याचा न्याय पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही वारंवार या याच्यामध्ये येऊन राहिलो आम्ही, पण आमचा काही न्याय मिळत नाही आमच्या पोलीस कॉलनीला. आता आम्ही आयुक्तांना निवेदन द्यायला आलेलो आहे की त्यांनी आमचा हे एवढं पूर्ण करायलाच पाहिजे बुवा, आमच्या कॉलनीतला निर्णय घ्यायलाच पाहिजे, अतिक्रमण हटवायलाच पाहिजे पार्किंगसाठी. आणि एवढं त्यांनी बांधकाम केलेलं आहे, पाच मजली आहे ती, तर ते पार्किंग का केली नाही त्यांनी, हा पण त्याच्यात विषय आहे. आणि त्या त्याला कसं काय कॉर्नरवर असल्यामुळे आम्हाला इतकं म्हणजे जाय यायला
आणि कॉर्नरवरच आहे ते, आमचे मुलं बाळ जातात येतात तिकडनं.
थांबा, तुम्ही त्यांना बोला, त्यांना त्यांना हां बोला.
की आमच्या पोरा सोरांना म्हणा किंवा आमच्या माणसांना, आम्ही फिरण्यासाठी जातो वयस्कर लोक, की आम्हाला रात्री बेरात्री जर आम्ही नऊ दहा वाजता आलो की एवढी गर्दी असते तिथं, भयंकर गर्दी असते ना, असे वेगवेगळे लोक असतात की आम्हाला बोलून त्यांना सांगावं लागतं की तुम्ही बाजूला व्हा, तरी ते मुलं हटत नाही, एवढे दांड मुलं येतात तिथं.